अर्जेंटिना आणि चिलीमध्ये भूकंप आलेला आहे. भूकंपामुळे मोठा हाहाकार उडालाय. वीज पुरवठा खंडित झालाय, अनेक भागात भूस्खलन झालंय आणि आज सकाळी अर्जेंटिना आणि चिलीमध्ये झालेल्या 7.5 रिश्टर स्केलच्या भूकंपानंतर संपूर्ण प्रदेशात मोठे नुकसान झालेलं आहे. वीज पुरवठा खंडित झालाय आणि भूस्खलनही झालेलं आहे. जनजीवन तिथलं विस्कळीत झालेलं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे. अक्षय, अर्जेंटिना चिलीमध्ये भूकंप झालेला आहे. भूकंपामुळे मोठा मोठा हाहाकार उडालाय आणि त्याचबरोबर वीज पुरवठा खंडित झालेला आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर अर्जेंटिना आणि चिलीमध्ये मोठा भूकंप जो झालेला आहे. 7.7 रिश्टर स्केलचा हा भूकंप असल्याची जी माहिती आहे ती माहिती पुढे आलेली आहे आणि भारतीय वेळेनुसार त्या ठिकाणी संध्याकाळी 6 ते 6:30 दरम्यान हा भूकंप झालेला आहे आणि भूकंपासोबतच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भूस्खलन देखील झालेलं आहे आणि या संपूर्ण भूस्खलनामुळे त्या ठिकाणचं जे जनजीवन आहे, जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. मात्र सुदैवाने या संपूर्ण भूकंपामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे आणि सुरक्षेच्या दृष्टीने तिथल्या सरकारने जो किनारपट्टी भाग आहे या संपूर्ण भागातील रहिवासी जे आहेत त्या रहिवासींना स्थलांतरित करण्याच्या सूचना ज्या सूचना देण्यात आलेल्या आहे आणि संपूर्ण चिली असेल किंवा अर्जेंटिना असेल या ठिकाणी या संपूर्ण भूस्खलन असेल किंवा भूकंप असेल यामुळे वीज पुरवठा देखील खंडित झालेला आहे.
जी जी जी
त्यामुळे संपूर्ण जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे.
जी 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 धन्यवाद अक्षय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.